श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लबोधकथाल सेवेची भावना आणि मूल्ये. कथा. एका संस्थेने विद्यापीठ सुरू केले. समाजाच्या विकासात सहभागी होऊ शकतील अशा सुसंस्कृत तरुण तरुणींना तयार करणे हा या शाळेचा मुख्य उद्देश होता. एके दिवशी त्यांनी त्यांच्या शाळेत वादविवाद स्पर्धा आयोजित केली होती, ज्याचा विषय होता जीवांबद्दल दया, करुणा आणि प्रत्येक जीवाची प्राणीमात्र सेवा. शाळेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये नियोजित वेळेत नियोजित तारखेला स्पर्धेला सुरुवात झाली. सेवेसाठी संसाधनांचे महत्त्व सांगताना एका विद्यार्थ्याने सांगितले की जेव्हा आपल्याकडे पुरेशी संसाधने असतील तेव्हाच आपण इतरांची सेवा करू शकतो. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांचे असेही मत होते की सेवेसाठी साधन नसून आत्मा, भावना असणे गरजेचे आहे, महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे सर्व सहभागींनी सेवा विषयावर उत्कृष्ट भाषणे दिली. शेवटी जेव्हा पुरस्कार देण्याची वेळ आली तेव्हा संतांनी एका विद्यार्थ्याची निवड केली जो मंचावर बोलण्यासाठी आला नव्हता. हे पाहून इतर विद्यार्थी आणि काही शैक्षणिक सदस्यांमध्ये संतापाचे आवाज उठू लागले. संतांनी सर्वांना शांत केले आणि म्हणाले, मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हा सर्वांची तक्रार आहे की मी असा विद्यार्थी का निवडला ज्याने स्पर्धेत भाग घेतला नव्हता. वास्तविक मला हे जाणून घ्यायचे होते की आमच्या विद्यार्थ्यांपैकी कोणाला सेवेची भावना उत्तम प्रकारे समजते. म्हणूनच मी एक जखमी मांजर स्पर्धेच्या प्रवेशद्वारावर ठेवली होती. तुम्ही सर्व एकाच दारातून आत आलात, पण त्या मांजरीकडे कोणीही पाहिले नाही. हा एकमेव सहभागी होता जो तिथे थांबला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला सुरक्षित ठिकाणी सोडले. सेवा, सहायता हा वादाचा विषय नाही, ती जगण्याची कला आहे. बोध. आपल्या आचरणातून शिकवण्याची हिंमत ज्याच्यात नाही त्याची विधाने कितीही प्रभावी असली तरी तो पुरस्कार मिळवण्याच्या लायकीचा नाही. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.